जय श्रीराम.
मंडळी, आता आलो आहे मी ड्युटीवरती आणि ड्युटीवरती आल्यावर माझं पहिलं काम असतं हँडओव्हर घ्यायचं. हँडओव्हर घ्यावं लागतं कारण की कुठे काय प्रॉब्लेम आहे, काय काम झालं आणि काय पुढे आपल्याला आज काम करायचं आहे, हे सर्व आपण हँडओव्हरमध्ये घेतो. आणि त्याच्यानंतर मग आपण येतो इंजिन रूममध्ये, पूर्ण राऊंड घ्यावा लागतो इंजिन रूमचा, कुठे लिकेज काय आहे का बघायला. आणि त्याच्यानंतर आपल्या कामांना सुरुवात करतो आपण. आणि मी काल तुम्हाला बोललो होतो की मी तुम्हाला अप्पर सिमेंट कंपार्टमेंट दाखवेन, तर मी आता डायरेक्ट आलो आहे अप्पर सिमेंट कंपार्टमेंट. बघा, हे जे दिसत आहेत हे सिमेंट टँक आहेत. सिमेंट आणि बराईट असते याच्यामध्ये. हे आम्ही प्लॅटफॉर्मवरती घेऊन जातोय. समुद्रामध्ये मोठे मोठे प्लॅटफॉर्म आहेत, तिथून कच्चं ऑइल त्यांना काढलं जातं तिथं आणि तिकडे जाऊन आम्ही डिस्चार्ज करतोय बल्क एअर कंप्रेसरचा वापर करून. बघताय तुम्ही इकडे स्पेअर पार्ट पण आम्ही ठेवलेले आहेत, थोडाफार गार्बेज पण आहे, भंगार सामान पण आहे आणि बल्क एअर कंप्रेसरचा वापर होतो हे डिस्चार्ज करण्यासाठी. तुम्हाला बल्क एअर कंप्रेसर दाखवतो. हे बल्क एअर कंप्रेसर आहे आणि इकडे इमर्जन्सी एक्झिट आहे, स्पेअर पार्ट आहे तिकडे पण, फायर एक्सटिंग्विशर आहे, इकडे दुसरे इमर्जन्सी एक्झिट आहे, चेन ब्लॉक आहे तिथं. इथं काय काम असेल तर इथूनच चेन ब्लॉक घेऊन जातो आम्ही. चेन ब्लॉकचं काय काम असतं तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा, खाली आलो आहे आता मी. खालून टँक असे दिसतात, एकच टँक आहेत खालूनपासून वरतीपर्यंत. याच्या आतमध्ये सिमेंट असतं आणि एअर प्रेशर याच्यामध्ये दिला की ते सिमेंट डिस्चार्ज लाईनमधून जातं बाहेर आणि तिकडे प्लॅटफॉर्मवरती जातं आहे. तर मंडळी, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये, शेअर करा, लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय श्रीराम.